हा, बच्चू कडू बोलतो. अहो, ते इथे चार भिक्षू, हॅलो.
हा कोण आहे? मॅम, तुमचा मोबाईल होता, तुमचा मोबाईल होता.
भिक्षुक मरण पावले तर कायद्यानं त्यांचं पुनर्वसन केंद्र इथं उभं केलं पाहिजे. केंद्र सरकारची योजना आहे, राज्य सरकारची योजना आहे. आणि हा काय, हॅलो, मग काहीच कारवाई नाही कुठं, त्याचं निवारा केंद्र नाही, काहीच नाही. नाही नाही, पण ते भिक्षुक होते का भक्त होते याचंही काही संशोधन झालं नाही. पण आता शिर्डीसारख्या ठिकाणी एक पुनर्वसन निवारा केंद्र असलं पाहिजे ना. केंद्राची योजना आहे, 10-10 कोटी देतात ते तिथं. तुम्ही पुढाकार घ्या लगेच, म्हणजे दोषीवर कारवाई झाली पाहिजे, नाही तर आम्हाला पुन्हा आंदोलन करावं लागेल. तहसीलदाराच्या तालुक्यातले लोक आहेत, मग तहसीलदारांना किमान त्यांच्या घरी जाऊन व्हिजिट तर द्यायला पाहिजे, एवढं तर काम केलं पाहिजे का नाही? चांगलं नाही आहे. या पद्धतीनं कसं होणार? म्हणजे श्रीमंत माणूस म्हणला त्याचीच किंमत आहे. कुठे आहे तहसीलदारांना माहीत नाही, ते म्हणते माझ्या तालुक्यातले नाही आहे.
तालुक्यातलीच नाही म्हणे.
काय अर्थ आहे याला? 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 नाही नाही, पण तहसीलदाराचं काम नाही का? त्यांना ही माहिती असायला नको की त्यांच्या तालुक्यात तहसीलमध्ये घटना झाली, त्यांना तर किमान किमान प्राथमिक माहिती आहे ना कलेक्टर साहेब. हे पण प्रशासन करत नसेल तर कसं होणार आहे? तुम्हाला माहिती असायला पाहिजे तहसीलदार. कमाल आहे तुमची. आणि श्रीमंत मेल्यावरच जायचं तिथे. हा, वाटतं का काही? थोडं जाऊन या, कोण आहे काय आहे तिथं. नाही तर आम्हाला न्यावं लागेल तुम्हाला उचलून तिथं, नाही तर आम्हाला न्यावं लागेल तुम्हाला उचलून तिथं, नाही तर आम्हाला न्यावं लागेल तुम्हाला उचलून तिथं, नाही तर आम्हाला न्यावं लागेल तुम्हाला उचलून तिथं. हे तुमची जबाबदारी आहे. ते निवेदन वगैरे होऊन त्याच्यावर कारवाई करा व्यवस्थित. कुठले कुठले लोक आहेत ते?
पिंपळस
हां हां हां. आणि जाऊन या आपण कुठं, पण तिकडे मला आंदोलन आहे मोठं. जाता जाता ते 4 किलोमीटर आहे, तू सांगतो 2.